जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. अतिलीनता सर्व भावे स्वभावे, जना सज्जना लागी संतोष व्हावे. देहे कारणी सर्व लावीत जावे, सगुणी अति आदरेसी भजावे. अर्थ, खूप नम्रतेने व प्रेमळपणे मोठ्या भावनेने परमेश्वर चरणी लीन व्हावे. भक्तीमध्ये अंतःकरणपूर्वक समरस व्हावे. हे जना सज्जना, तुला संतोष मिळेल आणि या मोठ्या आणि यामध्ये खूप मोठा आनंद मिळेल. आपले शरीर व कार्ये परमेश्वराचरणी लीन करत जावे. जो सद्गुणी सगुणी आहे त्याला अतिशयपूर्वक आदर आदरपूर्वक नम्रतेने त्याच्याशी वागावे, असा अर्थ या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. ते म्हणतात की आपण परमेश्वराचरणी खूप प्रेमळपणे आदराने लीन व्हावे, त्यांच्या भक्तीमध्ये समरस व्हावे, आपले सर्वस्व परमेश्वराचरणी लीन करावे, म्हणजे तो आपल्या सर्वा सर्व चिंता, आपली काळजी दूर करतो. आणि जो सज्जन आहे, जो चांगल्या सद्गुणी आहे त्याचा आपण आदर करावा. आपले सर्व शरीर आणि कार्ये परमेश्वराचरणी लीन करावे आणि हे सज्जन मना, यामध्ये तुला मोठा संतोष मिळेल आणि मोठा आनंदसुद्धा मिळेल.
आपले संपूर्ण अस्तित्व ईश्वराच्या सेवेसाठी वाहून न्यावे. सर्व गुणांनी युक्त असलेल्या परमेश्वराची आदरपूर्वक भक्ती करावी, असा संदेश या श्लोकामधून श्री समर्थ संत रामदास स्वामी यांनी सांगितलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.